नमस्कार. आज आपण एका जबरदस्त डिजिटल क्रांतीची गोष्ट पाहणार आहोत, सांगली जिल्हा परिषदेच्या नाविन्यपूर्ण उपक्रमाची. सांगली जिल्हा वार्षिक योजना नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत जिल्हा परिषद सांगली आणि दैनिक पुढारी यांच्या संयुक्त विद्यमाने अद्वितीय ऑनलाईन गुणवत्ता शोध चाचणी आयोजित केली. ही चाचणी मिरज तालुक्यात दहा मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू होऊन एकशे छत्तीस केंद्रांवर सलग सत्तावीस दिवसात पार पडली. मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक श्रीमती तृप्ती धोडमिसे, जिल्हा परिषद सांगली यांच्या नेतृत्वाखाली आणि दृष्टिकोनातून, तसेच शिक्षण अधिकारी प्राथमिक सांगली यांच्या टीमच्या मार्गदर्शनाखाली विशेष सॉफ्टवेअर विकसित करून केंद्रशाळातून विद्यार्थ्यांना टॅबवर पहिल्यांदाच राज्यात अशी ऑफलाईन ऐवजी ऑनलाईन चाचणी घेण्यात आली. इयत्ता चौथी, सहावी आणि सातवीच्या चाळीस हजारहून अधिक विद्यार्थ्यांनी या चाचणीत भाग घेतला आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, आत्मविश्वास अवर्णनीय होता. मराठी, उर्दू आणि कन्नड माध्यमात ही त्रिभाषिक चाचणी पार पडली, जी केवळ ज्ञानच नव्हे तर आधुनिकतेची ओळख होती. या पर्यावरणपूरक चाचणीमुळे कागद, छपाई, मानधनाच्या खर्चात मोठी बचत झाली. वेळेच्या बचतीबरोबरच परीक्षेचं व्यवस्थापन अधिक कार्यक्षम झालं. मुलांचा आनंद, उत्साह अवर्णनीय होता. पालक, शिक्षक, अधिकारी यांनी या उपक्रमाचं भरभरून कौतुक केलं. जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी टॅबवरून ऑनलाईन गुणवत्ता शोध चाचणी यशस्वीपणे राबवणारी सांगली जिल्हा परिषद ही महाराष्ट्रातील पहिली जिल्हा परिषद ठरली आहे. त्यामुळे आता या यशानंतर इतर परीक्षाही टॅबवर घेण्याचा विचार सुरू आहे. शिवाय इंडिया वर्ल्ड रेकॉर्डनेही या उपक्रमाची दखल घेऊन त्यांच्या वर्ल्ड रेकॉर्डमध्ये समावेश केलेला आहे आणि लवकरच सांगली जिल्हा परिषद आणि दैनिक पुढारीला सन्मानित करण्यात येणार आहे. त्यामुळे शिक्षण विभागासाठी आणि महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे.